Ramakrishna Hari. Vibha's Worldमध्ये तुमचे मनापासून स्वागत. ज्येष्ठ पौर्णिमा झाली की पंढरपूरला वारीला जाण्याचे वेध लागतात आणि प्रत्येकालाच असं वाटत असतं की आयुष्यामध्ये एकदा तरी आपण पंढरपूरला वारीमध्ये जाऊन अनुभव घ्यावाच. वर्षानुवर्ष जे जातात त्यांना माहीत असतं की बरोबर काय लागणार आहे. अगदी 2 साड्या, 2 नऊवार पातळ घेऊन किंवा अगदी थोडेसे कपडे घेऊन लोक ते आणि स्वतःच्या डोक्यावर कॅरी करतात आणि वारीला निघतात. पण आपण जर पहिल्यांदा जात असू तर मग आपल्याला असा प्रश्न पडतो, आपण शहरात आहोत आणि मग आपल्याला तिथे काही मिळेल का, किंवा आपल्याजवळ काय पाहिजे, किंवा हे हरवलं तर काय होईल, पाऊस लागला तर काय होईल, कशा बॅग असाव्यात, पाठीवर सॅक कशी असावी, हे सगळे प्रश्न आपल्याला पडतात. मग त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की हे आणलं असतं तर बरं झालं असतं, ते आणलं असतं तर बरं झालं असतं. तर मी सुरुवातीला सांगते की कपडे कसे असावे. वारीला निघताना कॉटनचे कपडे घालायचे आणि पातळ कॉटन आपण चूज करायचं, जेणेकरून हे कपडे वाळतील चांगले. कारण आषाढ महिना म्हणजे भरपूर पाऊस असतो आणि जर कपडे आपण दुपारी जेव्हा जेवायला एखाद्या ठिकाणी वारी थांबते त्यावेळेस काय होतं की तिथे आपले कपडे धुवायला जरा वेळ मिळतो. त्यावेळेस आपण कपडे धुतले की अगदी 2 तासात मग ते जाड असतील तर वाळत नाही आणि मग तसेच आपल्याला सोबत न्यावे लागतात आणि रात्रीचा मुक्काम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ते वाळत घालावे लागतात. तर तिथे जर पाऊस असेल तर मग त्या कपड्यांचा खूप वास पण येतो. त्यापेक्षा जर आपण पातळ कपडे घेतले तर अगदी 2 तासामध्ये हे कपडे वाळू शकतात. आणि कपडे घेतानाही थोडेसे लूज घ्यायचे. पंजाबी ड्रेस जर असेल तर तो खूप फिटिंगचा न घेता काय करायचं, लूज घ्यायचा, जेणेकरून तो काढायला सोपा जाईल. त्यासाठी मी आज हा ड्रेस घातलाय. असा पंजाबी ड्रेस थोडा लूज असणारा जर आपण घेतला तर आपल्याला कम्फर्ट पण वाटतं आणि त्रास होत नाही काढण्यासाठी. आणि पॅन्टसुद्धा जर फक्त अँकल लेंथपर्यंतची घेतली तर चालताना ती अजिबात पायामध्ये येत नाही आणि पडण्याचे चान्सेस कमी असतात. कारण काय होतं, बरेच वेळेस आपण खूप जवळजवळ जवळजवळ चालतो आणि दुसऱ्याचा पाय जर आपल्या सलवारवर पडला किंवा शूजवर पडला तर अशा वेळेस आपलं समोर पडण्याची किंवा धडपडण्याची जरा चान्सेस जास्त असतात. त्यामुळे अशा पॅन्ट ज्या आहेत त्या खूप कम्फर्टेबल पडतात आणि ते शक्यतो जर कॉटनच्या घेतल्या, हा जरी फेंट कलरचा ड्रेस आहे तर याच्यावर डिझाईन आहे, त्यामुळे शक्यतो फेंट कलरचे ड्रेस टाळायचे आणि डार्क कलरचे घ्यायचे. कारण रस्त्याने जर पाऊस लागला आपल्याला तर मग आपल्याला काय होतं, पूर्ण आपण अंग भिजल्या जातं आणि अशा वेळेस आपण कम्फर्टेबल तेवढे राहत नाहीत, कारण आपल्याला चालायचं असतं आणि रोजचा टप्पा खूप, कधी 15 किलोमीटर, कधी 20 किलोमीटर, कधी 21 किलोमीटर, वेगवेगळे टप्पे असतात आणि तितकं आपल्याला जर पावसात ओले झालेले कपडे तर त्यात चालायचं, त्यापेक्षा आपण जर डार्क कलरचे ड्रेस घेतले तर आपल्याला तेवढं कम्फर्ट वाटतं. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा सॅक घेणार आहोत त्यात आपल्याला रेनकोट ठेवायचा, जेणेकरून ड्रेस भिजूच द्यायचा नाहीये. पाठीवर एक छोटी सॅक ठेवायची, ते मी नंतर सांगतेच, कपड्यांचं सगळं सांगितल्यानंतर ते पण मी सांगणार आहे.
त्यामध्ये रेनकोट ठेवायचा आहे. आणि ह्या ज्या कॉटनच्या ओढणी आहेत, हीच ओढणी आपण डोक्याला पण गुंडाळू शकतो. जर आपल्याला ऊन लागतंय अशा वेळेस आपण हीच ओढणी अशी घेऊन पूर्ण म्हणजे रुमाल पण कॅरी करायची गरज नाही. आणि 3/4 स्लीव्ह असल्यामुळे ऊन लागायचंही काम नाही. बरेच वेळेस आपल्याला असं वाटत असतं की आपला रंग काळा पडतोय किंवा ऊन खूप लागतंय, पण विठुरायाबरोबर त्याच्या रंगासारखा रंग घेऊनच आपल्याला त्याच्याकडे बोलवत असतो. त्यामुळे आपल्याला आपला रंग 20-21 दिवसामध्ये विठुरायासारखा सावळा होतोच. त्यामुळे रंगाची काळजी करायची नाही आहे. आणि वावरायचे शक्यतो 3/4 स्लीव्ज घालायचे, जेणेकरून आणि त्याही अशा लूज पाहिजेत आणि ड्रेस पण लूज पाहिजे, जेणेकरून आपल्याला चालताना पण त्रास होणार नाही, खूप घाम येणार नाही. आणि त्यानंतर आहे मग बरोबर आपल्याला टोपी घ्यायची, कोणी गॉगल घेतात, तर ती आपली मर्जी असते की आपण काय काय कॅरी करायचं. पण जितकं सामान आपण कॅरी करू तेवढं आपल्याला नंतर 2-4 दिवस बरं वाटतं की ठीक आहे, पण नंतर जेव्हा चालायचं काम पडतं आणि ती बॅग घेऊन पाठीवर जेव्हा चालतो आपण, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की एवढं सामान उगीच आपण घेतलंय. म्हणून शक्यतो ते घ्यायची गरज नाही आहे. आणि असाच गॉगल न घालता सगळ्या निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे, सोबत असलेल्या वारीतल्या लोकांचा आनंद घ्यायचा आहे आणि वारीमध्ये चालायचं आहे. पंजाबी ड्रेस जर असेल तर त्याचे जे पायाचे हे आहेत ते असे इतके मोठे असतात आणि त्यामुळे आपल्याला पायात पाय अडकण्याची शक्यता असते. जर मुद्दाम विकत आणायची गरज नाही आहे की अशीच पॅन्ट पाहिजे अँकल लेंथची, यालासुद्धा जर तुम्ही आतून मशीन मारली आणि याची आतून एक मशीन मारल्यानंतर याची जी विड्थ आहे ही जर कमी केली तर ही पण पॅन्ट खूप कम्फर्टेबल असते. फक्त तसं करून घ्यायचं, आल्यानंतर परत आपण ती मशीननी केलेली शिलाई काढू शकतो आणि परत आपली पहिल्यासारखी पॅन्ट घालू शकतो. पण जर मोठे मोठे जर असतील असे तर मात्र नक्कीच मागच्या वर्षीचा माझा अनुभव आहे, नक्कीच आपले पायात पाय अडकतात आणि आपण धडपडण्याची शक्यता असतेच. किंवा काही पॅन्ट अशा रेडीमेड पण मिळतात की ज्यांची विड्थ अगदी अशी आहे आणि ह्या अँकलच्याही थोड्या खाली येतात, ह्या तर अजून खूप चांगल्या, कारण कधी कधी अँकल लेंथ पण आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. त्यावेळेस अशा जर पॅन्ट घेतल्या नाही तर पंजाबी सूट असेल तरीही चालू शकतो. दुसरी गोष्ट असते ती म्हणजे चप्पल. वारीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी असते ती म्हणजे पायावर, कारण पाय जितके आपले चांगले असतील तेवढं आपण चालू शकतो. सुरुवातीला तर 1-2 दिवस आपल्याला त्रास होतो, एखाद्या वेळेस पेनकिलर घ्यावी लागते, पण नंतर आपल्याला ती सवय होऊन जाते. पण मग चप्पल जर कम्फर्टेबल नसेल तर अशा वेळेस आपल्याला चालायला त्रास होतो. चप्पल घेण्याचा उगीच आपण कंटाळा करतो, नाही माझी घरची हीच कम्फर्टेबल आहे, मला हीच घेऊन जात. पण कधी कधी रस्ता असा असतो की दगड गोट्यातनं शेतातनं चालावं लागतं आणि छोटीशी हील असलेली चप्पलसुद्धा मग ती काय होते, एका बाजूला पाय जातो आणि ती तुटते. मागच्या वर्षीचा अनुभव असा आहे की आमच्याबरोबर जे एक जण होत्या तर त्या वहिनींचे त्यांना 4 ते 5 किलोमीटर चप्पल तुटल्यामुळं पायी जावं लागलं. एकतर पायी चालायचं आणि दुसरी गोष्ट दगड गोट्यांमधनं चालायचं, हे इतकं अवघड होतं आणि त्यामुळे हील असलेली चप्पल कधीच घ्यायची नाही. किंवा पावसाळी शूज येतात, हे पावसाळी शूजसुद्धा खूप कम्फर्टेबल असतात.
नवीन चप्पल घेतली आहे तर ती एक 2-4 दिवस आधी घालून बघायची, नाहीतर मग रस्त्याने कधी कधी ती चप्पलेमुळे आपल्याला काय होऊ शकतं, जखम होऊ शकते आणि चालताना त्याचा त्रास होऊ शकतो. कारण आपल्याला पर्यायच नसतो, चालणं हे एक आपलं ध्येय असतं की नाही चालायचं, आणि माहीत नसतो की टप्पा कितीचा आहे, आज 15 किलोमीटर आहे का 18 किलोमीटर आहे. आणि ती जखम, मग पाऊस पण असतो, त्याच्याकडे लक्ष देणं होत नाही, ती जखम कदाचित त्या चपलेमुळेही आपल्याला होऊ शकते आणि आपल्याला चालता तेवढं येत नाही. त्यामुळे रुळलेली चप्पलच शक्यतो घालून जायची, जेणेकरून आपली वारी सुखकर होईल. नंतरची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्यासोबत आपल्याला कॅरी करायची ती भांडी. तर आपल्यासोबत एक आपल्याला ताट ठेवायचं आहे. हे ताट म्हणजे खूप मोठं ताट घ्यायचं नाही, आपल्याकडे पावभाजीची डिश असतेच. ही अशी डिश आपण हे करायची, म्हणजे पोळी बसते, त्यानंतर चटणी लोणचं जे काय असेल ते, वरण भाजी यामध्ये बसते आणि ग्लास किंवा फुलपात्र या दोन्हीपैकी एकही तुम्ही घेऊ शकता. मला एक गोष्ट इथे आवर्जून सांगावी वाटते, ती म्हणजे हे फुलपात्र तुम्ही जवळ ठेवा किंवा स्टीलचे ग्लास येतात, सॉरी स्टीलचे कप येतात, ते कप जवळ ठेवा, कारण रस्त्याने आपल्याला चहा मिळतो. ते प्रत्येक वेळेस चहाला प्लास्टिकचा कप यूज केला जातो आणि रस्त्याने एवढा प्रचंड कचरा होतो, तो कचरा पाहून आपल्याला असं वाटतं की आपणही त्यामध्ये भर घालतोय की काय. म्हणून हे जे एक फुलपात्र आपण जवळ ठेवलं आणि कोणी जर चहा वाटप चालू असेल किंवा दिंडी एखाद्या ठिकाणी थांबली असेल, त्यावेळेस आपण आपल्या सॅकमधलं पटकन फुलपात्र घेतलं किंवा कप घेतला स्टीलचा आणि त्यांनी चहा घेतला तर नक्कीच आपण प्रदूषणात थोडी कमी भर घालतोय असं आपल्याला वाटेल, ते तेवढंच समाधान. कारण रस्त्यानी प्रचंड प्रमाणामध्ये थर्माकोलच्या ताटल्या आहेत किंवा प्लास्टिकच्या ताटल्या आहेत, प्लास्टिकचे ग्लास आहेत, लोक दान खूप करतात, पण मग ते खाल्ल्या पिल्ल्यानंतर असं कसंही टाकलं जातं रस्त्याच्या बाजूला. तो कचरा पाहूनच असं वाटतं की आपण वारीला जातोय तर कमीत कमी आपण हे बरोबर नेऊच शकतो. कुठेही गेलो ना आपल्याला जर कुणी देत असेल की पोळी भाजी आहे, पिठलं भाकरी आहे, तर ती सरळ आपण ह्या ताटामध्ये घ्यायची आणि आपण खाऊन आपलं आपलं ताट परत आपलं कॅरी करायचं. ग्लास घेतला नाही तरी चालेल, ग्लास किंवा फुलपात्र, याला प्याला पण म्हणतात, दोन्हीपैकी एक तुम्ही सोबत ठेवू शकता. ही गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटली कारण मागच्या वर्षी आम्ही नेलं नव्हतं, नंतर मला कळालं की खरंच आपण आणलं असतं तर, म्हणून मी अगदी आवर्जून हा व्हिडिओ त्याचसाठी केलेला आहे. नंतर आहे आपल्याला अंथरूण आणि पांघरूण. अंथरूण आणि पांघरुणाची सोय जिथे जिथे आपण धर्मशाळा असेल किंवा मंदिर असेल तर अशा ठिकाणी आपली सोय केलेली असते. कधी कधी आपल्याला घरामध्ये सुद्धा राहायला जागा मिळते, त्या ठिकाणी चटया वगैरे टाकलेल्या असतात. मग आता ह्या चटयांवर जर एखाद्या वेळेस चटई नाही मिळाली तर अशा वेळेस आपल्याला आपलं बेडशीट आहे आणि अंगावर एक पातळ ब्लँकेट किंवा चादर ठेवायची आहे.
बेडशीट हे सुद्धा रुळलेलं घ्यायचं आहे घरामध्ये आणि थोडं डार्क कलरचं घ्यायचं आहे, जेणेकरून खराब होणार नाही. असं डार्क कलरचं बेडशीट थोडं जाड पण आहे आणि असं एखादं ब्लँकेट राहू द्यायचं किंवा चादर पण. याची घडी अजून लहान होते, दोघांच्याही घड्या लहान होतील आणि कमी जागा लागेल असं आपण घ्यायचं आहे सोबत. आता दुपारी आपण जिथे दिंडी थांबेल त्या ठिकाणी आपण कपडे धुतो आणि वाळत टाकतो. तसे ते शेत असतं मोकळं, आपल्याला छान वाटतं, कपडे वाळतात आहे. पण जर आपण तिथे ज्या ठिकाणी ऊन येते अशा ठिकाणी जर एक दोरी छोटी कॅरी केली, सोबत ठेवली आणि ही दोरी झाडांना बांधून त्याच्यावर जर कपडे टाकले आणि त्याला ह्या जर क्लिप्स लावले तर हे कपडे पटकन वाळतात आणि खाली पडत नाही. कारण मागच्या वर्षीचा असा अनुभव होता, कधी गाईच्या गोठ्यांवर टाकल्या गेलेत कपडे किंवा काही झाडांवर टाकल्या गेलेत आणि मग ते आपण घाईघाईत काढताना निघाली दिंडी निघाली दिंडी म्हणलं की आपणही फास्ट चालायला लागतो आणि ओढतो. अशा वेळेस ते ड्रेसला मग फाटू शकतात ड्रेस किंवा सलवार फाटू शकते किंवा मग काही कपडे विसरतात, वाऱ्याने उडून जातात आणि मग नंतर पुढे गेल्यावर आपल्या लक्षात येतं. त्यापेक्षा ही दोरी इतकी आपल्याला युजफुल आहे आणि हे क्लिप्स 4-5 कपडे असतील तर ह्या 4-5 क्लिप्स आपल्यासोबत ठेवायच्या, हे अगदी आवर्जून ठेवल्याच गेलं पाहिजे. वारीला निघाल्यावर आपल्याला असं वाटत असतं की रस्त्याने आपल्याला कधी काय मिळेल, तेव्हा आपण खाण्याचे पदार्थ सोबत काय घ्यावेत असा एक मोठा प्रश्न असतो. खरं रस्त्याने एवढे लोक दान देतात आणि वारकरी म्हणजे साक्षात विठुराया आपल्याकडे आला आहे असं ते समजतात आणि आपल्याला कधीच खाण्याची कमी पडत नाही. पण एक आपलं असतं की घरातनं जाताना थोडंसं काहीतरी घ्यावं, तर थोडेसे ड्रायफ्रूट्स ठेवावे. खूप प्रमाणात ठेवू नयेत, अगदी पाव पाव किलो ठेवले त्याचं ओझं झालं असं अजिबात करायचं नाही आहे. थोडे ड्रायफ्रूट्स ठेवायचे. राजगिरा वडी आहे, गुळ शेंगदाण्याचे लाडू आहेत, हे जवळ ठेवायचं. किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला उपवास आहे तर मग साबुदाण्याचे लाडू वगैरे किंवा गोळ्या काही चालू असतील, अगदी खायचं आहे, 3 वेळेस सांगितलेलं आहे आणि सकाळी नाश्ता मिळत नाही आहे, अशा वेळेस आपण आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासोबत खाण्याच्या कॅरी करू शकतो. पण रस्त्याने मात्र तुम्हाला अगदी एक एक अर्ध्या अर्ध्या किलोमीटरवर केळी आहे, डाळिंब, त्यानंतर शेंगा, चहा, बिस्किट काय मिळत नाही असं नसतंच. सगळ्या जण इतके दान करतात आणि प्रत्येकाला अगदी आपण नाही म्हटलं तरी ते आवर्जून आपल्या पुढे नाही माऊली एवढं खाऊनच जा, नाही एवढं घेऊन जा, पुढे गेल्यानंतर खा, अशी त्यांची खूप मनापासून इच्छा असते. पण तरी आपण हे पदार्थ नक्कीच जवळ ठेवू शकतो. शेंगदाण्याचे लाडू, साबुदाण्याचे वाटले तर ते थोडेसे आणि थोडेसे ड्रायफ्रूट, राजगिरा वडी पण. आणि अगदीच चालताना तुम्हाला खूप एनर्जी लो झाल्यासारखं वाटतंय, अशा वेळेस खारकेचे सोबत तुकडे घेतले किंवा पेंडखजूर घेतली किंवा मग चॉकलेट्स घेतले, ते पण चालू शकतात, जेणेकरून आपल्याला तात्पुरती एनर्जी मिळेल आणि एखाद्या ठिकाणी आपण थांबलं तर त्या ठिकाणी खाण्याची सोय होईल किंवा आपण त्या ठिकाणी जेवण करू.
सोबत सगळ्यात महत्त्वाचं लागणारी गोष्ट म्हणजे पाणी. रस्त्याने पण आपल्याला पाणी मिळतं, पण मग ते घेण्यासाठी आपण एक आपल्याजवळ जर अर्धा लिटरची खूप मोठी नाही आणि स्टीलची बॉटलसुद्धा कॅरी करायची नाही, कारण स्टीलची बॉटल जरा जड असते. 20-21 दिवस आपण एखादी टप्परवेअरसारखी की जिचं झाकण खूप घट्ट आहे, पाणी लीक होणार नाही, अशी बॉटल आपण नक्कीच सोबत ठेवू शकतो. आणि कुठेही पाणी असेल, आरोचं पाणी आजकाल असतं वारीमध्ये, त्यामुळे ते पाणी आपण त्यात भरून घ्यायचं आणि आपल्या पाठीवरच्या सॅकमध्ये ठेवायचं. कारण कधी कधी असं ऊन असतं की असं वाटतं उन्हाळाच आहे, त्यावेळेस पाण्याची कमतरता भासते. कधी कधी गाडी खूप पाण्याची पुढे गेलेली असते आणि आपल्याजवळ पाणी नसतं, आणि अशा वेळेस आपण इतरांना पाणी मागणं पण योग्य नसतं, कारण प्रत्येकालाच तहान लागते आणि प्रत्येकजण ते आपल्या पाठीवर ओझं घेत असतं. त्यामुळे आपण इतरांना न मागता आपली अर्धा लिटरची बाटली जी आहे ती कायम बरोबर ठेवायची, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि गोळ्या, ज्याला कुणाला थायरॉईड आहे, BP आहे किंवा शुगर आहे, अशा तर गोळ्या आपण ठेवतोच. पण रस्त्यामध्ये कधी कधी आपल्याला बाहेरचं खाऊन कधीतरी पोट बिघडू शकतं किंवा तेलकट वगैरे खाण्यात आलं आहे, ॲसिडिटी होऊ शकते किंवा कधी उलट्या होऊ शकतात. अशा वेळेस आपण आपल्या ज्या माहीत असलेल्या गोळ्या ह्या जवळ ठेवायच्याच आहेत. रस्त्याने सेवा देणाऱ्या डॉक्टरांच्या व्हॅन असतात, पण त्यांच्याही पाठीमागे प्रचंड गर्दी असते. मग आपण जर आपल्या गोळ्या आपल्याजवळ ठेवल्या, आपल्याला माहीत असतील किंवा आपल्या फॅमिली डॉक्टरकडून आपण घेतलेल्या असतील, तर त्याचा उपयोग नक्कीच होतो. आणि आपल्या जर मैत्रिणींना, आपल्या दिंडीतल्या लोकांना कोणाला त्रासही होत असेल आणि डॉक्टरांची व्हॅन खूप पुढे आहे, अशा वेळेस आपण त्यांना अगदी इमर्जन्सीमध्ये त्याही गोळ्या देऊ शकतो. त्यामुळे त्या गोळ्या ज्या आहेत त्या पाठीवरच्या सॅकमध्ये ठेवायच्या. ती जी आपली मोठी बॅग आहे ती असते आपली ट्रकमध्ये किंवा बसमध्ये, जी बस केलेली असते त्यामध्ये, त्यात असून ह्या गोष्टी उपयोग नाही आहे, कारण रस्त्याने चालताना तुम्हाला कधीही त्रास होऊ शकतात. त्यामुळे ह्या गोळ्या कायम पाठीवरच्या सॅकमध्येच आपल्याला कॅरी करायच्या आहेत. होत तसं काहीच नाही, विठुराया काहीच होऊ देत नाही, पण तरी इमर्जन्सीमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची शक्यता असू शकते, कारण वातावरण सतत बदलतं. त्यामुळे आपण आपली काळजी घेतलेली उत्तम. चला तर मग नंतरच्या भागामध्ये पाहूया अजून राहिलेली तयारी काय करायची. नमस्कार.